नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण बनवतोय केवळ भारतीयांनाच नाही तर परदेशी लोकांना सुद्धा आकर्षित करणारा, जाता जाता कष्टकऱ्याचे पटकन पोट भरणारा आणि तसंच दुसरीकडे खाशा मेजवानीमध्ये पार्टीमध्ये रंगत आणणारा, झणझणीत चमचमीत, वरून खुसखुशीत आतून मऊ,
जो पावसाळा असो थंडी असो दोन्ही सीझन मध्ये अगदी हवा हवासा वाटतो आणि उत्तम लागतो
असा चटक मटक पदार्थ बटाटे वडे. तर बटाटे वडे बनवायला सुरुवात करूयात. इथे मी 0.75 किलो बटाटे घेतलेले आहेत, तर ते स्वच्छ धुवून उकडून घेते.
कुकरच्या 2 शिट्ट्या आणि 5 मिनिटं बारीक गॅसवर ठेवल्यावर बटाटे मस्त उकडले गेलेत. हा बघा, उकडल्यानंतर पण बटाटा असा फर्मच पाहिजे, अगदी सॉफ्ट बिलबिलीत होता कामा नये. गार पाणी घालून पटकन गार करून घेते आणि बटाटे सोलून मॅश करून घ्यायचे. वडे मॅश करता करता बटाटे वड्यांची कहाणी ऐका आणि आमचे वडे म्हणजे फजिती कशी झाली ते पण ऐका.
आता परदेशी लोकांना आकर्षित करणारा पदार्थ असं का म्हटलं तर जेव्हा मी केनियाला होते तेव्हा तिथे फूड फेस्टिवल होता. हौसेने एक स्टॉल घेतला होता, त्याच्यामध्ये आम्ही ठेवले होते बटाटे वडे. आणि जे बटाटे वडे बनवले होते किंवा जे सामान आम्ही बटाटे वड्यासाठी केलं होतं ते सगळं सामान बनवलेले सगळे बटाटे वडे फक्त 2 तासामध्ये संपले. आणि मग आमची मात्र फजिती झाली, कारण पुरा दिवसभर आता लोकांना पुरवायचं काय हा प्रश्न होता. ते केनियामध्ये जे आफ्रिकन होते किंवा जे तिथे गोरे लोक राहत होते सगळ्यांनी अगदी बटाटे वड्यावर ताव मारला होता. त्या अनुभवाने सांगते की आपले महाराष्ट्रीयन बटाटे वडे जे फक्त भारतातच नाही तर जगभर प्रसिद्ध आहेत आणि ह्याचा मला नक्कीच अभिमान आहे.
<laughs> तुमचा राग बटाट्यांवर नका काढू, फार नका ठेचू. बटाट्याचे बारीक तुकडे राहिले पाहिजेत इतपतच ठेचून घ्यायचे आणि जास्त मोठे तुकडे असतील तर हाताने मोडून घ्यायचे. आणि आता बनवूयात बटाटे वड्यांचा मसाला. खलबत्त्यात थोडं मीठ टाकून त्याच्यावरती 2 इंच आलं, 4 तिखट हिरव्या मिरच्या आणि 10 लसूण पाकळ्या कुटून घ्यायच्या. शक्यतोवर आलं लसूण मिरची मिक्सरमध्ये वाटू नका, कारण त्याची अगदी चटणी नकोय आपल्याला. वाटण जरा भरड असलं की एखादा छोटासा आलं लसणाचा किंवा मिरचीचा तुकडा खाताना दाताखाली आला की मस्त लागतो. या छोट्या छोट्या गोष्टींनी पण चवीत खूप बदल पडतो, तर बारीक बारीक टिप्स लक्षात घ्या. आणि हे सगळं कुटून तयार झालंय. चांगली मूठभर कोथिंबीर कापून घ्यायची आणि साधारण 3 हे छोटे कांदे आहेत, याचं वजन आहे 100 ग्रॅम. तर कांदा घ्यायचा चिरून, कांद्यावरच घालते आलं मिरची लसणाचं वाटण आणि कढीपत्ता. आता फोडणी करायची आहे, पण अगदी कमी तेलामध्ये करायची आहे. जेमतेम चमचा 2 चमचा तेल गरम करून त्याच्यामध्ये मिसळणाच्याच डब्यातल्या छोट्या चमच्याने घालते 1.5 चमचा मोहरी. मोहरी तडतडली की घालायचा कांदा, वाटण आणि कढीपत्ता.
मसाला मध्यम गॅसवरच परतायचा आहे आणि फार ब्राऊन नाही करायचा. अगदी छोटा चमचा रंगापुरेशीच घालते हळद, नाही घातली तरी चालू शकते. कांद्याचा कच्चटपणा जरासा गेला की मसाल्यामध्ये अर्ध बोबडा मॅश करून घेतलेला बटाटा घालायचा आहे. हा अर्ध बोबडा शब्द आहे ना, याची नेहमी मला गंमत वाटते. कसा बरं झाला असेल हा शब्द प्रचलित, माहितीये का तुम्हाला? मसाला आणि बटाटा छान एकत्र करून घ्यायचा. गॅस करायचा बंद. बटाट्याचं मिश्रण छान एकजीव झालं की थोडीशी चव घेऊन बघायची. मस्त आहे, सगळं तिखट मीठ परफेक्ट आहे. कोथिंबीर घातली आणि हे मिश्रण जरासं गार होऊ दे, तोवर आपण भिजवून घेऊयात वड्यांच्या कव्हरसाठी बेसन. त्यासाठी 1.75 कप बेसन म्हणजे डाळीचं पीठ घेतलंय. घालायचे चवीनुसार मीठ आणि हा जादू घडवून आणणारा आपला स्पेशल इन्ग्रेडियंट अर्धा चमचाच साखर. साखरेमुळे वड्यांचं कव्हर एकदम क्रिस्प होतं. पिठामध्ये मोहन वगैरे घालायची काही गरज पडत नाही. थोडं थोडं पाणी घालून हलवत हलवत पीठ सरसरीत भिजवून घ्यायचं. हलवलं की पिठामध्ये गुठळ्या होणार नाही, पण फार सैल नाही भिजवायचं पीठ, थोडं दाटच पाहिजे. अजून एक टिप म्हणजे ह्याच्यामध्ये आता हळद तिखट काहीही घातलं नाहीये, कारण हळद तिखट घातलं की तळताना ते जळतं आणि वड्यांचा रंग काळपट होतो. रेसिपी दाखवता दाखवता अशा बारीक बारीक टिप्स सांगत असते मी, तर त्या नीट लक्षात घ्या, पण त्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नीट बघायला लागेल. साधारण पिठा एवढंच म्हणजे 1.75 कप पाणी लागलंय पीठ भिजवायला आणि मस्त सिल्की सॉफ्ट टेक्स्चरचं हे बॅटर एक 10 मिनिटच मुरायला ठेवूया. पीठ मुरतंय, बटाट्याचं सारण पूर्णपणे गार झालंय. तर आता वडे वळून घेते. असं थोडंसं पाणी हाताला लावा म्हणजे बटाटा चिकटत नाही हाताला. आणि या सगळ्या सारणाचे असे वडे वळून घेते. 0.75 किलो बटाट्यामध्ये एकूण 16 वडे झाले, पण वड्यांचा साईज तुम्ही काय ठेवताय त्यावर नंबर अवलंबून असेल. आत्ताच किती मस्त दिसतायत हे वडे. 10 मिनिटं बेसन मुरलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये घालायचे कोथिंबीर, पण कोथिंबीर घालणं ऐच्छिक आहे बरं का. अजून एक टिप लक्षात घ्या, पिठामध्ये थोडंसं लिंबू पिळायचंय का, कारण ह्याच्यामध्ये घालायचंय आपल्याला किंचित खायचा सोडा, पण सोडा ॲक्टिव्हेट होण्यासाठी आंबटपणाची गरज असते, म्हणून हे लिंबू. आणि हे बघा, लिंबावर अगदी पाव चमचा सोडा घातला आणि किती छान फसफसून आला. तर हे पीठ पण झालं तयार आणि आता वडे तळायला घेऊयात. त्याआधी पिठाचा एखादा ड्रॉप गरम तेलामध्ये सोडायचा आणि तेल व्यवस्थित गरम आहे याची खात्री करून घ्यायची. पिठाचा हा थेंब एकदम वर आलाय म्हणजे तेल तापलेलं आहे. बेसनामध्ये घोळून वडे सोडायचे कडकडीत तेलात आणि वडे तेलामध्ये सोडल्या सोडल्या गॅस करायचा आहे मध्यम. सो इन गोज हे वडे.
एका बाजूने तळले गेले की मग उलटायचे आणि सगळीकडनं वडे छान सुंदर सोनेरी झाले की तेलातनं बाहेर काढायचे. तर मस्त खमंग तळले गेलेत वडे. अशा एखाद्या किचन नॅपकिनवरती किंवा एखाद्या स्वच्छ कागदावरती वडे काढून घ्यायचे, म्हणजे जास्तीचं तेल कागद शोषून घेतो. काय भन्नाट सुगंध येतोय वड्यांचा, लगेचच खावेसे वाटतंय, पण नाही ना खाऊ शकत. रेकॉर्डिंग कंप्लीट करायचंय, या हिरोचा आपल्या फोटो काढायचा आहे. हिरोचा म्हणजे वड्यांचा हो. तर अशा प्रकारे सगळे वडे तळून घेते. तोवर तुम्ही चॅनल पटकन सबस्क्राईब करून टाका, अहो फ्री असतं सबस्क्रिप्शन. बघा काय सुंदर दिसतायत वडे, मस्तच. तर बघा असे सुंदर सोनेरी मस्त टमटमीत झणझणीत वडे तयार झालेत. वडे तळल्यानंतर ही जी बेसनाच्या पिठाची पिल्लं उरतात त्याची मस्त चटणी होते. थांबा थांबा, अजून संपली नाहीये रेसिपी. तेल गरम आहे तोवर याच्यामध्ये 4 मिरच्या तळून घेते. मिरच्या तेलात टाकल्या रे टाकल्या की तेलावरती लगेच झाकणी ठेवायची, कारण मिरच्या तडकू शकतात, उडू शकतात बरं. मिरच्या तळून झाल्या आणि आता आपण बनवूया बटाटे वड्यांसाठी स्पेशल चटणी. तर उरलेल्या बेसनाचे छोटे छोटे बुंदके तेलात पाडायचे आणि मस्त खरपूस कुरकुरीत तळून घ्यायचे. आणि तळलेली ही बुंदी किंवा बेसनाची पिल्लं खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरवरती वाटून घ्यायची. हा बघा खलबत्त्यात पण मस्त चुरा झालाय. साधारण अर्धी वाटी चुरा आहे आणि मी जरा शॉर्टकट मारतीये. ह्याच्यात घालतीये 1 टीस्पून कांदा लसूण मसाला. पण मसाल्याच्या जागी लसूण छान सोनेरी तळून आणि तिखट घालून ही चटणी वाटू शकता. चवीसाठी थोडं मीठ घातलं की झणझणीत चटणी तयार. बाहेर पाऊस कोसळायची चिन्ह आहेत आणि समोर इतके सुंदर वडे खायचे नाहीत म्हणजे काय ना, जुलूमच की. ह्याबरोबर आल्याचा फक्कड चहा पाहिजेच बघा. थोडी चटणी लावून चवतर घेऊन सांगते कसे झाले. वा, अप्रतिम. आणि हा लुसलुशीत मऊ पावभाजीचा ब्रेड कापायचा, लाल चुटुक्क चटणी पसरायची, त्याच्यावर ठेवायचा वडा आणि हा vadapav खाऊन घेण्यासाठी अगदी अधीर झालाय.
मस्त झाला एकदम वडा, पण गरम गरम चहा बरोबर एकदम मस्त लागणार आहे.
रेसिपी आवडली असेल तर लाईक नक्की करा.
या असा मस्त चमचमीत झणझणीत बटाटे वडा बनवून बघा कसा झाला, मला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की सांगा. चॅनल शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त रहा आणि स्वस्थ रहा.
व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.